चला आता आपला दुसरा हा व्हिडिओ स्वराच्या बर्थडे
बच्चों. हम्म.
फ्लड सुनामी आई
निमित्ताने आणि त्याच दिवशीच खास व्हिडिओ आहे.
फ्लड.
तर खेळून वगैरे झालं त्यांचं, त्याच्यानंतर आम्ही घरा निघालो बाहेर. तर एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता, तुम्ही पाहू शकताय बाहेर किती पाऊस आहे ते. बाहेर तो पाऊस आला तोपर्यंत. चलो भागते जाते हैं, भागो भागो. ओके. ये मौसम की बारिश
मम्मा, मेरे पूरे घुटने पिंक हो गए, मेरे पूरे घुटने पिंक हो गए.
हा, तुम्ही तिथं बसलात ना खेळत. पप्पाला आवाज दे रे, पप्पाला आवाज दे ना.
नहीं खेला उस मिट्टी में मजा आया.
पप्पा येतात ते, थांब.
कर डाला.
हम्म. चलो ये
मैं छह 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 फ्लेवर.
एक पिझ्झा मध्ये छे फ्लेवर, याला काय म्हणतात? Six and one.
Six in one.
अरे बापरे, मला माहित नव्हतं रे हे. खरंच आमच्या काळात नव्हतं बाबा असलं. आमच्या काळात साधं बेसन भाकर बनवायचे आणि आमचा बड्डे बड्डे तर माहितच नव्हता. बड्डे आम्हाला शाळेत चॉकलेट पण देत नव्हते. आणि हे काय काय नाव काढतात बापरे बापरे, आणि सांग सुचवतात वेगवेगळे.
अरे हमारी गलती नहीं है,
हमारी गलती गलती तो हमारी है, हमारी गलती, हमने आपको घर से बाहर निकाला.
ऐड में आता है, ऐड में आता है, ऐड में,
ऐसे ऐसे बारिश में, वो भी ऐसे बारिश में.
ऐड में आता है वो, ऐड में आता है.
तर चला आता आपल्याला जायचं आहे घरी. आणि घरी जायच्या आधी सई आणि शेजून त्यांना काहीतरी खायचं आहे. ते पण त्यांना पिझ्झा बर्गर वगैरे काय खायचं आहे, त्यासाठी आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललो. तिथं खूप छान भेटतं हे असं म्हणत होते आणि म्हटलं चला मग भेटते तर आपण तिकडंच जाऊयात. तर सई शेजू स्वराला घेऊन आम्ही मस्तपैकी निघालो होतो आणि उद्या परवा स्वराला जायचं पण आहे. चला बघू मग काय काय भेटतंय आपल्याला खायला. आणि चला तुमच्याबरोबर शेवटपर्यंत व्हिडिओ हा शेअर करणारच आहे. संध्याकाळी स्वरा शेजूसाठी स्वरासाठी काय काय आपण प्लॅन केला आहे ते पण पाहूयात. म्हणजे आज दिवसभर तर फिरून झालंच आहे, त्याचबरोबर संध्याकाळी आपण मस्त केक वगैरे आणूयात. विना कामांना अहो पण असं काय बनवलं, इतकं मेहनत एवढी खर्च केला त्याला, चुकीचं आहे ना एवढा खर्च करणं.
राऊंड अबाउट. चांगला.
नाही हो, असं काय बनवलं असं त्याच्याऐवजी ना.
के लिए मुझे शॉपिंग करने के
चला, तुम्हाला सोडून येतो मी, मग गाडी लावून येतो मी. हा.
येस बॉस, आम्हाला सोडा इथे कुठेतरी, मग आम कसं आम्ही भिजतो ना, आम्ही भिजलो नाही आता.
हम्म.
वाव, और बर्गर किंग भी है, के एफ सी भी है, के एफ सी नहीं है, के एफ सी नहीं है.
स्वरा चाचू भिजले. हा, तुला करायची का रे अशी मालिश?
नो, डोमिनोज भी है ना यहाँ पे.
हा काय?
खाते हैं खाली खाने के लिए. भूख लगी.
हम स्वरा, हा काय हो?
लयच लांबी आहे. म्हणजे इथून तिथं डायरेक्ट वर जायचं असतं, इथून गेला असता ना माणूस.
हा
पण त्यांना काय माहितीये का, अख्खं फिरवायला लावायचं.
हा हो, फिरल्यावर कसं आतमध्ये फिरत ना, इकडे तिकडे जात, पाहत आणखी काही. ये ये हम्म. इतक्या वर आलो, काय झालं? बंद, पिझ्झाच नाहीये. बघितलं हा, हम गए थे वो, इतना कितना छोटा है देखिए प्ले एरिया. हाँ हाँ, हमारे साथ बड़ा धोखा हो गया है अभी.
इथं आतमध्ये बसायला हवं होतं ना.
सई.
आपको बीच बीच में रह रह के याद आ रहा है क्या मैडम? हाँ.
तर सई, सेजू, स्वराज ज्या गोष्टीची वाट पाहत होते शेवट त्या गोष्टी खाण्यासाठी आम्ही एका मॉलमध्ये गेलो होतो आणि ह्यांनी सांगितलं तर खूप छान पिझ्झा वगैरे भेटतो. आम्ही तिथं गेलो, पण ते एकदम पूर्णच तिथं काम चालू होतं वाटते, त्याच्यामुळे ते सगळे दुकान वगैरे बंद होते. त्याच्यामुळे पुन्हा खाली आलो आणि तिथं होतं बर्गर किंगचं अं, खाण्यासाठी. तर आम्ही इथं खाली आलो आणि इथंच सगळ्यांनी खाल्लं आणि खेळून खूप दमले होते, त्यांना खूप जास्त भूक वगैरे लागली होती. दुपारच्या एक दीड वाजले होते किंवा दोन, अं, जवळपास दोन वाजले होते आणि तो टाईम तर भुकाचा होताच. त्याच्यामुळे आम्ही मस्तपैकी आता सगळ्यांना पिझ्झा वगैरे ज्यूस हे ते सगळ्यांनी घेतलं आणि खाल्लं मस्तपैकी. तर पुन्हा आम्ही पु- पुढे गेलो. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा शेवटपर्यंत. त्याला डेंजर झालंय बघितलं कसलं
टाटा एकट्याला टाटा करतोय.
नाही यार, कुत्रा आला म्हणजे कसं पळन मग.
तत्श्री
झालं का बर्थडे सारा?
हाँ
हा असं बर्थडे असतो कधी?
हाँ
केक आणायचा छोटाला माझ्या.
हा.
ये सेजू का फिर कैसे बनाया तूने? तो थोड़ा ए अभी नहीं देना, केक काटने के बाद. स्वरा दिया
चल शेजा दे दो तू. हम्म. ए श्री.
ठीक है.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swara, happy birthday to you.
Good बच्चा. श्री, ए श्रीला दे.
चॉकलेट फ्लेवर है.
हा कुठला
चॉकलेट.
चॉकलेट
हम्म स्वरा का बेस्ट.
सगळे खाता येईल.
Shri Shri चोर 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 छुपा के. Happy birthday to you. कसा आहे श्री?
अच्छा है. किसका पर है अभी नहीं.
ए सराचा एक फोटो कर ना सिंगल. थांब थांबा, अजून एक हा, अजून एक. वाव, हे कसं आहे सही त्याच्यात.
हाँ आप
श्रीनी कसा खाल्लाय उंदरावानी बघ ना, कसं उंदीर कसा टोकरीत.
हाँ
अरे बापरे, चोर चोर मचाए शोर.
चोर मचाए शोर. खोलो क्या? रुको.
घे घे तो घे बरं, काय बघू दे.
मम्मी को मैंने पता ना क्या लाया है.
हमें क्या पता आप तो कुछ लेके आए हो उसके लिए सरप्राइज गिफ्ट.
चलो खोलो. क्या बोलना हमारी तरफ से दो. इसको खोलना कैसे होता है?
राम
आराम से रखो. बोलना हमारी तरफ से दो. इसको खोलना कैसे होता है?
राम.
आराम से रखो.
देखिए
अ,
खोल के दिखाओ क्या है इसमें, मुझे पता क्या है।
जरा एकदम उछलने लगेगी। किसका गिफ्ट है वैसे?
ये दोनों गिफ्ट हमारे,
हाँ, एक किसने दिया और एक किसने दिया? पीछे से पीछे से।
दोनों हमारे हैं। चॉइस चॉइस एक से जो की और बाकी मेरी है।
तो ये किसकी चॉइस है?
नहीं,
ये मेरी है। इसमें से एक चॉइस मेरी है।
इसमें से एक
आपके लिए ये कीचेन, ये स्क्रैच बुक और ये बॉल।
हम्म. हे जेवलं काय?
कैसा है? इस बॉल से वो निकलेंगे ना गोल गोल। हाँ देखो इसमें ना वो एक वो भी होता है, क्या एक खिलौना भी होता है।
ये
देखो हम सर के लिए किचन आए, ये तो खोलो, ये इम्पोर्टेंट है खोलना तो देखो तुम्हारे,
हाँ, ये स्क्रैच बुक है, दिखाओ।
देखो ये खोलना इम्पोर्टेंट है।
इम्पोर्टेंट, वेरी इम्पोर्टेंट।
हम अभी आपको कुछ
ओ
बस हमको स्लाइम है ना संभाल के रखनी होगी
लिख,
नो.
श्री से।
हाँ हाँ मैं तो अभी स्लाइम खेलने लग गई हूँ, इतना अच्छा है लग रहा है। ओ गोभी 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 गोभी। आपको दिखाने के लिए हमने सर के लिए एक नोट लिखा है।
Swara happy birthday Swara.
Thank you.
और ये बच्चा केक खाने में मगन है, छगन केक खाने में मगन है।
अच्छा है, कितने सारे पेजेस में, अच्छी बात है।
हाँ ये देखो पॉपी और ये
चला, फ्रॉक मस्त येते ना ग?
देखा, मेरी चॉइस है, मेरी चॉइस है।
कोणाची होती?
देखो
बूदी बूदी ऐसा लग रहा है इसको
दो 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 ना, दिखाओ।
ऐसे ऐसे करके निकलना है क्या?
Slime is best thing ever. हमने एक काम करेंगे, वो बेंच है ना हमारी पुरानी वाली, उस पर बैठ के स्लाइम खेलते अपन ना।
हाँ बस रखना।
खेलेंगे अभी, अभी खेलेंगे हम स्लाइम। स्लाइम मिल गई है तो स्लाइम तो।